हाय नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे, बरे आहेत का? गौराईंची वगैरे तयारी झाली का सगळ्यांची? आमची पण तयारी झालेली आहे बरं का. पण तुम्ही म्हणसाल गौराया दाखवाच, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय गौराया बघायला भेटणार नाही. त्या तुमच्यासाठी एक सरप्राईज म्हणून उद्यासाठी ठेवणार आहे ते. कारण जरी गौराया आल्या असल्या तरी बी थोडंफार काम अजून अपुरंच राहिलेलं आहे आपलं गौराईचं. आणि हो का, सगळं मेकिंगचं काम ह्यांच्याकडेच होतं. बोला पूजाजी, बोला, कसं काय वाटलं तुम्हाला गौराईंचं सगळं डेकोरेशन वगैरे करून?
हो. हा, चांगलं वाटलं की.
होय.
दीड दोन वाजेपर्यंत जागरण रात्री.
<laughs> काय रात्री जवळजवळ दोन वाजेपर्यंत दोघंजण जाग होतो आम्ही. पण
तुम्ही पण होता ना?
हे अशी करते बघा मला सारखे डोळ्यात घातल्याने.
आम्ही होतो बहीण भावंड, तुम्ही कुठं होता हो?
आणि तुम्ही म्हणता सारखं हा
होय, आम्ही बहीण भावंड होतो जागे.
हो बघा तिकडून आवाज कोणाचा येतोय, तुमच्या ओळखीचा आवाज आहे बघा, दाखवतो तुम्हाला.
शेवटचं पिलवान राहिलं आणि जाऊन झोपलं.
हा
<laughs>
हा मग काय करायचं, दमच निघा ना, दोन वाजल्या.
दोन वाजले होते.
कारण सगळ्यात सणामध्ये घिशाचा सण म्हणले की गौराईंचा असतो, बरोबर आहे का नाही? किती त्यांच्यासाठी काय करावं आणि काय ठेवावं ते कळत नाही.
गेल्या वेळेस आपण काय केलं नव्हतं, मग परत छत्ती दिला होता तरी दोनच वाजल्या होत्या. ह्या वेळेस सगळं जरी केलं होतं तरी दोनच वाजले.
हो केलं तरी बी दोन, तरी बी अजून झालं नाही.
गेल्या वर्षी छता आधीच दिलता की नाही
नव्हता दिला छत,
नव्हता दिला.
अहो, त्या दिवशी दिलता, फक्त
रात्रीच दिलता लक्ष्मी आलेल्या दिवशी.
हा हा,
साड्या नेसले होते चार
हा बघा, म्हणजे एवढा आवरायला उशीर लागतो. कारण मंडळी तुमच्यासाठी एकदम बघायला अशा तुम्ही तयारीत राहावा.
तरी दीड दोन वाजता त्याचे.
पूजाने किती मस्त तयारी केलेली आहे, दोन दिवस झाला तयारी करते आणि तुम्हाला खरंच खूप छान वाटतेल्या अशा लक्ष्मी सजवलेल्या आहे त्या पूजेने. आणि मला तर खरंच नवाला वाटतं तुझ्या कर्तुकीचं. आणि एक तुम्हाला सांगायचं म्हणजे महत्वाचं बरं का, बाया जर उद्या दोरं घ्यायला आल्या का तर पूजाचं कुणीच नाव घेत नाही त्या.
सगळे म्हणते ते भाऊन बया कसं केलं असेल, भाऊन कसं केलं असेल, भाऊ लय हुशार आहे, भाऊ अमुक आहे, भाऊ. त्यांना काय वाटतं मला काहीच येत नाही.
<laughs> पण सगळ्या गोष्टी करत असते ती पूजाच करते बरं का. म्हणजे साड्या म्हणजे मी बी नेसवतो साड्या वगैरे, पण जसं पूजा शिकले असं मी काही लक्ष देत नाही.
आणि मी बी काय म्हणत नाही, हा हा म्हणते होय.
फक्त मी हाताखाली काम करतो, फक्त बिगारी काम करत असतो मी.
<laughs> आणि मी बांधकाम
पिना द्या, ही द्या, ती द्या, पण गौंडी मेन काम तो ह्यांच्याकडेच असतं, पूजाजीकडे. आम्ही मी आता त्यांना दोन दिवस झालं पूजाजीच म्हणतोय, कारण तुमची कारागिरी तशी असल्यामुळं, तुमचं कार्य तसं असल्यामुळं ज्याचा त्याचा मान त्याला दिला पाहिजे.
का होय.
बघा बिचाऱ्याने डोकं सुद्धा विचारलं नाही, अजून बी कामातच आहे. तुम्ही म्हणसाल सण सुद्धा आहे कशी काय बसली अशी, पण कामच चालू आहे ती. लक्ष्मीचा ऑफिशियल व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळेल आणि उद्या म्हणण्यापेक्षा उद्या संध्याकाळीच बघायला मिळेल.
आहे का नाही?
कारण उद्याच्याला दोरं ते घ्यायचे परत गडबड असते.
हा, उद्या दोरं घ्यायचं, सगळ्या महिला येत्या त्या हळदी कुंकाला. आणि
आल्या आल्या म्हणून तर बायांचा लोंबाळा येतो लई.
आलेल्या बाया गेलेल्या बाया.
गेलेल्या बाया
<laughs> ही शर्ट कोणाचा आहे माहिती आहे का? संजय, तुम्हाला माहिती आहे ना संजय आमच्यातला मागचा संजयचा शर्ट आहे. आलेल्या बाया गेलेल्या बाया, आहे का नाही?
रोज असतं ते गाणं.
रोज गाणं असतं, ती बाटली वाजवतो काठीवर, टंडाक टंडाक टंडाक.
बाटली पण चांगली वाजव.
हा, आणि आलेल्या बाया गेलेल्या बाया गाणं म्हणतोय ती.
आंबाबाईचं काहीतरी म्हणते की एक अजून.
आणि बघा मंडळी, आता तुम्हाला दाखवतोय शेजार आवाज कोणाचा येतो या. योगेश भाऊ आलेला इथं. योगेश भाऊ भरपूर असं टेन्शनमध्ये होतं बरं का. <laughs> एका झोपले ते डायरेक्ट. आज नवरदेवाने टेन्शन ना.
सर्दीच झाली त्या टेन्शन योगेश भाऊ.
आताच्या काही तर काहीतरी होतं का?
हा
आता आलोय, जेवाय बोललं होतं, लक्ष्मी बघाय बी आलो, जेवण केलं, पोळ्या खाल्ल्या, दूध खाल्लं.
हा
किती खाल्ल्या पोळ्या?
पाच <laughs> असंच म्हणणार होता ना
पाच पाच पोळ्या खाल्ल्या.
मंडळी.
पण पण
तुम्हाला वाटतं का पाच पोळ्या खाणारा माणूस आहे?
पण मी दोन वाढलेले, मग परत तुम्ही तीन घेऊन खाल्ल्या काय?
टेन्शन लय, मला टेन्शन लय आलता हो. माझा कॅमेरा सकाळपासून काय
थांब थांबा, काय झालं मी सांगतो राव, तुम्ही कशाला सांगताय राव. <laughs>
आज व्हिडिओ म्हणते योगेश भाऊचा व्हिडिओ नाही म्हणून म्हणलं
तुम्ही म्हणसाल आज एकटा जीव सदाशिव या चॅनलवरती आज काही व्हिडिओ चाला नाही, तर योगेश भाऊचा झालता प्रॉब्लेम मोबाईलचा, भरपूर टेन्शनमध्ये होतं आणि ती सोल्युशन मी केलेलं आहे त्यांचं क्लिअर.
रडलो मी अक्षरशः, इतकं टेन्शन आलं. धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे तुमचा.
<laughs> त्यांचं सोल्युशन केलेलं आहे, त्याच्यामुळं खुश झालं, हसलं. चेहरा एकदम पडलेला होता, शॅड होऊन झोपलं होतं, पण डायरेक्ट काम झाल्यावर त्यांना म्हणलं तुमचं काम झालेलं आहे सक्सेस, तेव्हा मग हसलं बघा, असं हसलं हळद. <laughs> नाहीतर कुचमून गेलता चेहरा. पूजानं जेवायला वाढले आज, पोळ्यांचा स्वयंपाक केलेला होता. तर
पोळ्या, भजी, पापड, कुरवडी, भातवडी, आमटी, भात मस्त झालते, छान झालते.
हा कशा झाल्या त्या पोळ्या बरं? हा मग भावाला बोललो होतं जेवायला, पण भावाचं काय झालं, झाला मोबाईलचा पांगात झाला. <laughs> हा.
सकाळी थोडी डाळ टाकली होती, म्हणलं पोळ्या तर करा आपल्या म्हाता म्हातारीला.
बघा तुम्ही म्हणसाल आज एकटा जीव सदाशिव यांचा काय व्हिडिओ आला नाही, तर त्यांच्या मोबाईलचा घोटाळा झालता, ते काय प्रॉब्लेम निघत नव्हता.
भज्याचं पीठ टिमलं आणि डाळ म्हणलं करा व्हिडिओ काढावा, तो टुंग कॅमेरा
हम्म.
हा तीन सेकंदात कॅमेरा बंद पडत होता, मग ते प्रॉब्लेम मोठा होता.
दाबले टुंग वाजायचं.
असं का
लय टेन्शन आलं म्हणजे मी अक्षरशः खरंच रडलो, देवा शपथ खोटं नाही सांगत.
बघा, म्हणजे रि तुम्ही म्हणसा रिजबिन भरला असेल, पण रिजबिन वगैरे काय भरलं नव्हतं, मोबाईलमधलं आतलं अँड्रॉइड प्रॉब्लेम होता आतला, मग ते सक्सेस झालेला आहे.
सगळं डिलीट केलं.
आणि तुम्हाला एकटा जीव सदाशिवचा व्हिडिओ उद्याच्याला बघायला भेटेल नक्की शंभर टक्के.
आणि बी ए झालेली आमची दाजी, त्यांनी
नाही
मोबाईल शाळेत नव्हतं हुशार, पण असले व्यावहारिक ज्ञानाला लय हुशार आहे.
शाळेत बी हुशार होते का राव, असं कसं म्हणताय राव.
काही नव्हतं शाळेत, गणित येत नव्हतं मला, इंग्रजी येत नव्हतं.
म्हणजे मोगच बी उगच झाली काय.
मग ते कटावर पास, कटावर पास,
ढकलपास ढकलपास होय.
ढकल पास.
नाही बघा, म्हणजे कशी टुमणं देते ती. इथं भावाची झाली भावाची झाली बारावी आणि इथं बहिणीचं ग्रॅज्युएशन झालंय बघा.
आमची बहीण हुशार होती लय, पंधरावी झाली.
आणि मी आडाणी ठोकळा निमित्त बी नाही ह्यांच्या. सातवी वार्षिक परीक्षा दिली नाही मी सातवीची.
अहो येत नव्हतं पण अक्षर लय भारी आहे, पण किडा आहे कशातला ते.
आम्ही आम्ही सुद
आणि त्यात काय झालं, आमचं लग्न झाल्यापासून माझ्याकडून लय शिकले ते.
हा <laughs> कराय. तुझ्याकडं स्क्रीन टच मोबाईल होता ना पहिला, कशावर मिळाला होता का?
भांडे कपड्यावर मिळत मिळाला होता.
हा, स्क्रीनशॉट बटनाचा मोबाईल मिळाला होता त्याला, स्क्रीन टचचा,
टिंग टिंग टिंग. अहो तेच तर उपयोग होता.
मोटरोलाचा आहे का नाही?
हम्म.
ती नाही का तुम्हाला सांगितलेलं, मला हिनं फोन केलेला सुरुवातीला आमच्या लव्ह स्टोरीमध्ये, ती मोबाईल बटनेवाला.
हा आहे की घरात अजून एक्सपर्ट काही एक्सप्लेन काहीतरी नाव आहे त्याचं, भांड्यावर भेटलेला.
हा हा बघा भांड्यावरती मोबाईल भेटला होता पूजाला. आता कसं काय मिळत नाही ते बरं?
भेटत आहे की, पण त्याची किंमत किती असते आणि आपण भांडे डबल खर्चाचं घेतल्यावर काय होईल?
होय, म्हणजे त्या लॉटरीवर ना.
हा
बर, आणि मग कसं काय वाटतंय भाऊ?
<laughs> छान वाटतंय.
<laughs> हे का असं ह्या अशा ब- बऱ्याचशा गोष्टी पूजानं बनवलेल्या आहेत त्या, पण आजच्या व्हिडिओमध्ये तो येणार नाही,
बबडी आमची लक्ष्मी बघायला आले आणि लक्ष्मी बघत बघत आलो एक दोन ठिकाणी एक दोन ठिकाणी, पण इथं जरा वेगळंच डेकोरेशन आहे.
आहे का नाही? <laughs> पण आज बघाय नाही भेटणार तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ.
हे काय करते, पाणी पिते का आंघोळ करायला लागली?
पाणी पाणी पिते ती.
हो पाणीच पिन, आंघोळ करा म्हणलं तर कपडे प्यायचे.
हा
बबडी हसती का?
चांगलं खेळावं योगेश भाऊला.
बघा मंडळी, अशी योगेश भावाला एखादी बबडी व्हावी अशी सगळ्याला वाटतं. कोणा कोणाला वाटतं?
कुणा कुणाला वाटतंय योगेश भाऊना असंच खेळावं एखादं.
हा सांगा बरं, कोणा कोणाला वाटतं? योगेश भाऊ इकडे बघा बरं.
माझ सोनूल सोनूल माझ छकुल छकुल.
वा, एक नंबर गाणं आहे. कोणा कोणाला वाटतं की योगेश भाऊला बी असं एक सोनूला चकोला असावं, त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. अं, कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांच्या कमेंट आलत्या की योगेश भाऊला पण ह्या सणात गौराईसारखी एखादी गौराई बघा आणि त्यांचं उरकून टाका, आणि आज वर्षापर्यंत दोन आवळी जावळी उद्या म्हणून सांगितलं होतं.
ए मोबाईल ठेव.
<laughs> बघा, म्हणजे देवाच्या मनात असल्यावर काही गोष्टी होत्या त्या, आहे का नाही? तर तुम्ही बी काहीतरी प्रयत्न करा.
सांगा एखादी असली असली पोरगी तर.
हा,
सर्दी झाली लय हो.
आता सर्दी जाईल तुमची गणपती उठल्यावर, तवर कुठली जाते?
दादा मला एक वहिनी आण.
हा, गोली गोली पान <laughs> कशी?
गोरी गोरी पान, गोली गोली पान.
हा, गोली गोली पान फुला सारखी शान, दादा मला सूरज चव्हाण.
ते हे काय नाव त्याचं?
हा, तर दादा मला एक वहिनी आण असं कोण म्हणतंय?
मी म्हणते
पूजा म्हणते. आता लय हानते ती, आणायची नाही लगीन जमून आणायची.
होय लक्ष्मी बघाय आलोय.
हम्म.
होय, लक्ष्मी बघाय आलोय, पण लाडू खायचं कधी गेल्यावर का आता?
हा लाडू आता आज लक्ष्मीने खायचं आणि उद्या लक्ष्मी गेल्यानंतर हा त्यांचं काय राहिलं सायलेलं असेल ते मग आपण खायचं.
राहिलेला उष्टावर
असं आहे काय?
हो
जाऊ द्या, गणपती उठल्यावरच येईन आपलं लाडू बशी काय होतं
हा जमतंय. गणपती उठले की तुमची सर्दी बी जाईल, सगळंच होईल. होय पक्ष पंधरवाड्यात उगं फुरकच मारायचं पंधरा दिवस, गट
तवर ठेवायचे का अजून पाच दिवस? खिरीचं आमटी
शाबूच ना.
गट बसूस तर <laughs> नाही ग.
नाही, खिरीचं येळवण्याचं आमटी आंबोरा करून खायचं.
हा पक्ष पंधरावड्यात बघा
हम्म.
आमच्या आई करायची आंबोर पहिल्या, शिळी राहिली खीर.
आंबुराज खाते का कोण आजकाल मला सांगा बरं. ह्यांना सर्दी कशाची आली तर माशाची सर्दी आलेली आहे. ज्यावेळेस माशाचा माशाचा रसा ज्यावेळेस पेतेल तेव्हा सर्दी जाणार आहे.
आमच्या आई पहिले करायची इटलेली खीर आणि इटलेली आमटी. आता झाले वा, मग अशी नव्हती आल्यावर काय नव्हतं, आताच्या आता झालं.
होय
टेन्शन न झालं तसं म्हणलं तर.
टेन्शन मध्ये मंडळीला टेन्शन मध्ये होतं बरं का योगेश भाऊ, बोलत नव्हता अक्षरशः.
रडलो <laughs>
हा आणि एकदा चेक करा हो का, तुमच्या पुढं दाखवतोय, तुम्ही म्हणसाल झालाय का नाही, तुम्हाला वाटेल कॅमेरा बी नीट बघा. हो का चालू करून दाखवतोय तुम्हाला.
त्याच्यामुळेच आज व्हिडिओ नाही, काही नाही.
हम्म हे बघा चालू झालेला आहे कॅमेरा, चालू झालेला आहे. आणि व्हिडिओ उद्याच्याला बघायला मिळेल.
पहिला तीन सेकंद चालायचा.
हा तीन सेकंदात आउट व्हायचं लगेच, आहे का नाही?
हा रात्री आम्ही तिथं लक्ष्मी उभा करायला गेल्यावर व्हिडिओ थोडा काढला आणि पुन्हा बंदच पाडला.
हा असं झालं. आणि मग काय भाऊला टेन्शन आलं तर राव काय सांगायचं. आता खुश ना तुम्ही आता तरी?
हो खुश आता.
हा
टेन्शन म्हणजे आहेच की गरीबाला कोंबडी अप्रूप म्हणते तसं म्हणलं मोबाईल जर खराब झाला असता तर कुठं नाही पंचवीस हजार आणायचं अजून.
काय कोंबड्या कधी आणलेल्या?
आणल्या नाही त्या हो.
हा
गरीबाला कोंबडी अप्रूप असे म्हणाय म्हणते ती की
कोंबड्या कधी आणल्या शिर्डीच बटाई नाही ती केली आणि अजून कोंबड्या काय करा.
शिर्डीलाच कुठं जायना होईना, सांभाळणं होईना हो.
हा नाही माझ्या माझ्या मनानं कोंबड्या कराव्यास म्हणजे इकडं बहिणीला कधी अंडी फिंडी आणचाल येता जाता.
तुम्हाला जाळी घेऊन देतो मी, कोंबड्या घेऊन देतो, तुमच्या राहू द्या ते हाकते त्याला.
<laughs> जाळे आहे की राव मग आपल्याकडं, पण इथं आमच्यात मांजर लय आहे ती राव आपल्याला
ते आपण काय खात नाही, मग कोंबड्या घेऊन देईल की. मग ते
आमच्यात पाच सात मांजर आहेत.
नाही पा पाच सात नऊ एक डझन भर आहे ती मांजर.
मग तुम्ही सांभाळा, मी घेऊन देते.
आम्हीच वैतागून अमोलला दिली नव्हती होय जाळी. कोंबडा दोन तीन कोंबडं होतं ते बी दिलत आहे का नाही.
हा मांजर अशी आहे ती मंडळी, कोंबड्या लय होत्या आपल्याकडं, त्या जाळीतनं कोंबडी बाहेर सुटली की मांजर घेऊन जाईल
सगळ्या मारल्या कोंबड्या.
जाळीत सोडायच्याच नाही त्या
सुटली ना वा बाहेर तोंड कोंबडीनं काढलं की मुंडकं धरायचं आणि ओढायचंच बाहेर.
धरूनच. हो असले डेंजर मांजर आहे तिथं.
काय करावं.
गौराया. खरं ही का नाही एवढ्या आबदल्यासारखं पाच दिवस राहायला पाहिजे त्या.
ठेवते ती की अहो कोण कोण ठेवते ती की दहीभाताचा निवड दाखवतो खाली.
बघा मंडळी, अं, बरं का गौरायांना सांग नाही, ऐका दोन मिनिटं, गौरायांना सांग नाही बरं का भाऊंचं की तुम्ही आता पण तीन दिवसासाठी येऊ नका, एक पाच दिवसासाठी तरी येत जावा, एवढं आपदावं लागतं.
इड इड नाही माणसाचं मन कशी म्हणते ते बघा की अं, की तीन दिवस तीन करून ये, तीन ही करून ये, तीन करून ये.
हा
ह्या लक्ष्म्या तीनच दिवस राहते ते घेऊ.
हा मग गौराय कशा काय भानगड बघा बरं.
बघा की हे शास्त्र बघितलं तर तीन काय नाही, दत्ताच्या तोंडात तीन आहे ते.
तसं नसतं काय. तीन काहीच काढलं नसतं मग देवानं तीन अंकच काढला नसता.
काय
बरोबर
आणि डावा
म्हण,
आहे.
हातच काढला नसता आणि डावा पाय बी काढला नसता, एकच उजवा हाताने उजवाच पाय दिला असता.
वा वा,
का तर अशुभ आहे म्हणल्यावर कशाला द्यायचा देवा म्हणलं असतं.
सलाम
मला तर तीन आकडा सात आकडा शुभ आहे.
सलाम तुझ्या विचाराला.
माझं काय नसतं तसं.
अजून म्हणते ती आठ म्हणून अधिक म्हणायचं, पण आठ काय अष्ट अवतार कोणाचा आहे?
नाही ना? होय
मग
हाय राव.
कृष्णाचा.
अष्टभुजा अष्टविनायक आठच अवतार कसं काय मग त्याचं आहे अष्टविनायकच काय तर
अष्टभुज अष्टविनायक आणि अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देते ते.
अस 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 बर
ते अशुभ असं तर कुणी तसला उच्चार केला असता का?
बर
म्हणून अशुभ आपल्या मनात असतं बरं का, खरं सांगायचं झालं
बरोबर आहे. बरं तुम्ही दोघं लय टेम्परेचर घेऊ नका.
आपण पण असलं मानत नाही कडे काय.
मग काय तर.
हो
<laughs>
<laughs> तर मग मंडळी कसं काय तुमच्या लक्ष्म्याचं वगैरे कसं काय चाललेलं आहे, आवरावरी वगैरे कसं नाही सांगा. आणि व्हिडिओ कुठल्या कुठल्या भागातून बघताय त्या गावाची नावं कमेंटमध्ये सांगा.
पुढच्या वर्षी का नाही तुम्हाला मी अजून एक मुखवट्यात जोड देईन तुम्हाला.
हम्म. धन्यवाद भाऊ, thank you. वा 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 वा.
बघा योगेश भाऊ ती क्लिप करून टाका व्हिडिओ मध्ये.
नाही आता ऐकलं की पुढल्या वर्षी योगेश भाऊ आपल्याला हम्म हम्म
नाही खरंच देणार हो का मंडळी? लक्ष्मी आणणार बर का, पाच पाच खेळणे आणणार, परत बॉड्या आणणार, परत म्हणलं तर पाच ताट फराळीचे करून आणणार, आयर आणणार दोघांना.
हम्म
तसं मला बी काहीतरी एक दोन ग्रॅम करा,
बघा
<laughs> दोन ग्रॅम
एक ग्रॅम केलं तर चालतंय.
बस ना. पूजा ती पितळेची कुऱ्हाड होती ना माझी, आहे ना?
हा हाय
नको बाबा नरड तुटेल मला.
ती चार पाच त्याच्या असेल तोळ्याचीच असेल गिरेल तर
हा ती आहे दोन तीन ग्रॅमची तर अर्धा तोळ्याची तर आहे. काढून ठेवलंय सगळं, तसलं घालत नाही आपण काय, आता बंद केलं.
तुमच्यासाठी काढून ठेवलं योगेश भाऊ.
हा
सोन्याची पालिश करून आणसाल नाही तर त्याला
मग तसंच करायचंय आता. तुमच्या काय ध्यानात राहतंय का आता पुन्हा?
देईल की लक्ष्मी काय तर देत नाही ते काय पाहुण्याला रावळ्याला.
देते बरोबर आहे की. पण
अहो फराळी देत मी, फराळीचं सुद्धा देईन, टेन्शन घेऊ नका.
बघा, पण ही कवा देणार आहे तर मंडळी माहिती आहे का?
पुढल्या वर्षी.
पुढल्या वर्षी ज्यावेळेस शुभमंगल सावधान होईल त्यावेळेस जुळून येणार आहे ते दोघं जण. मग चालतंय. मग गौरायानो मन भरून आशीर्वाद द्या सगळ्यांनी, आहे का नाही?
हम्म
<laughs> लाजला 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 बघा.
हम्म
<laughs> मग पूजा काय चाललंय?
हो काय नाही बसले, डोळ झाकायला लागले तर रात्री दोन वाजेस तर जागले, परत सकाळनं पहाट पहाट उठले स्वयंपाक करायला ते इकडं तिकडं.
चला असं आहे का? अजून मग उर्वरित काय आपलं काम राहिलेलं आहे ते आपण आवरून घेऊयात.
हम्म.
मी बी लक्ष्मी तिथे गेलतो का हो गावात साड्या नेसू लागायला.
मग एखादा व्हिडिओ नव्हता काढायचा.
हे कोणाची मोबाईलच बंद पडला.
हम्म आता बघाय गेल्यावर कुठं कुठं काय काय केलं ते दाखवतो.
हम्म, काय करते होय
आता उदिशाला गेल्यावर साड्या नेसवल्या तिथल्या धावतो उदिशाला, आहे का नाही?
होय होय होय.
योगेश भाऊ ना शेजारी त्यांच्या लय ते केलं या अं, काय म्हणते ते
चलत भावाच्या
जटाजटी लई केली. हा.
डेकोरेशन ते केलंय.
सहा साड्या नेसवल्या ते. मला लय नाद आहे देवीला साड्या नेसवायच्या, कुठं जायचं ग लक्ष्मीला साडी. पहिले बी लक्ष्मीला का नाही आम्ही जायचो, आमची आई मी जायचो कुठं नेसू लागायला मामाच्या.
हम्म. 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 हम्म.
पुरेपूर फायदा घेत असतील तुमचा.
नाही काय त्याला देवाला झटलेला काय असतं होतं.
काय नसतं,
कोणी बी जाते ते आमच्यातले लय बाया जाते त्याच्यात लक्ष्मीला ते सा न- नटू लागायला, हे फराळीचं करू लागायला.
ज्याला लय नाद आहे ते जाते ते कुठे.
चांगलं आहे. आणि देवाला वा
पण पुढच्या वर्षी मी करून आणीन, तुम्हाला टेन्शन घेऊ नका. सात वस्तू आणून मोजून सात वस्तू.
नोट करा, नोट करा.
हे काय का आपली मंडळी बघते ती सगळे.
करंजी, बेसन लाडू, डाळीचं लाडू, गऱ्याचं लाडू चार, अनारशी पाच, काठी शेव सहा, शेव बस.
हा हा हा. हम्म. हम्म. सहा सात. पण हम्म.
आणि विशेष म्हणजे अनारशी लक्ष्मीला पाहिजेतच असं शास्त्र सांगतं बरं का आमच्यातलं बामण काका म्हणतात.
का बरं काय विशेष अनारसाचं लक्ष्मीचं?
काय माहिती, पण अनारशाचा नैवेद्य लागतो असं म्हणते ती
हा होय.
आमच्या लक्ष्मीला मी जी दी खाय दिली ती काटेल
आमच्यातलं.
हा कात्याचा गपचूप कात्याचा लय हे करत नाही ते, आहे का नाही? तर मंडळी उद्याच्याला बघा आपल्या लक्ष्मी कशा ते तुम्हाला बघायला भेटल.
अनारसे.
आणि योगेश भाऊनं घेतलेली मुलगी होती तशीच त्यांना पुढल्या वर्षी आज दोन वर्षापर्यंत मुलगी व्हावी अशी सगळेजण. अगं पूजा हे म्हटलं तर अश्रू अनावर होईना ते योगेश भाऊचं ते
नका
हम्म.
बघ ते डोळ्यातनं धारा लागल्या त्या.
खरंच डोळ्यात म्हणजे मनानेच यायला लागले. काय झालं काय माहिती.
तुमच्या बी यायला लागले डोळा पुसा तुम्ही.
हे नाही नाही असं झालंय का त्यांना.
आणि या आलो तेव्हा सर्दी नव्हती ना, आताच्या आता बदललाय आवाज.
नाही नाही काय तर धुळ्याचे ह्याचे काहीतरी एलर्जी झाली असेल त्याच्यामुळं.
पोरं मोबाईल घेऊन गेली.
आमटी भात खाल्लाय काय नाही, दुरळा बसून खाल्लंय तिथं आता.
तिकटा फिकटा झाला असेल, आमच्या तिकडं झालं.
होय आमटी झणझणीत वाजती निसती, त्यानं झाला असेल कार्यक्रम.
मटणाच्या आमटी लागली.
आ बघा <laughs> गणपती आहे तरी ध्यान होतंय बघा.
मला पोटच भरत नाही स्वयंपाक पोळीचा असला की.
होय
मी तर येळवणीची आमटीन भाकर खाल्ली बघा रात्रीची निवदाची.
तुम्ही हो का ही आणि ही तुमची खानदानच आहे तसली खाटखट.
कसली पोट नाही
अहो येळवणीची आमटीन भाकर खरं मस्त लागली खायला.
होय अहो, मला बी भाकरीशिवाय पोटच भरत नाही.
तुम्हाला सारखं तीच पाहिजे सारखं
निवदाच्या भाकरी खाल्ल्या होत्या काय
पुरण पोळ्याच्या
शी
की खाल्ल्या म्या.
काय सारखं तीच शी आपल्याच मनात प- म- ते पाप असतंय ना, आमच्यावर ढकलताय होय दोघांवर.
अहो निवदाची,
आम्ही काय म्हणले तुमच्या मनात ते.
अहो आणलं का नाही तोंडाला असं करू करू जार होते तर
हा
तसं कशाला करत असताय?
तुम्ही
माझ्यापाशी बसल्याला उठून जाते ते त्याच्यासाठी.
होय.
आणि आम्हाला म्हणतात
नका माणसं म्हणते मी आपली फॅमिली म्हणून गौराई पुढे गणपतीत हाय काय काढलाय विषय.
बघा आपण गौरायच्या हा बघा की निघत निघत निघाला विषय, तर हे विषय सुद्धा नाही काढायचा आज का तर गौराया बसलेल्या आहेत त्या, त्या सुद्धा ऐकते त्या.
अहो पण आपण असं म्हणतो का नाही, ऐका की
त्यांना कळू द्या की खरं खोटं काय.
हम्म
आपण असं म्हणतो का, पण आमची बहीण मुंबईला आहे का नाही तिकडे कोकणात, तर ते माशाचं निवद असतो कोळंबीचा.
हम्म हो
हम्म असतं असत.
हा
कस काय बरं काय भानगड?
त्या कोळी लोकांचा
हां
काय नवस केला असं.
नाही नाही त्यांच्यात असतो फक्त लहान एकच लक्ष्मी असते.
होय.
हा तिकडं तिकडं माहिती आमच्या इथं ते आहे ते की
मी एक दीड वर्ष होतो का कंपनीत कामाला तिकडं,
हम्म
मी
एक एकच लक्ष्मी त्यालाच लय नटवलेलं असतंय.
दीड वर्ष मी कंपनीत होतो का तिकडं, तेव्हा मी बघायचो गणपती त्यांच्यात घरोघरी नसतो, पण आपल्या भागात घरोघरीच असतो.
हां, म्हणजे तिथं एक गाव एक गणपती म्हणल्यासारखं.
एकच.
हा असं आता गोरे हौसानं बसवलं तर ती बी दीडच दिवसाचा.
हम्म. लका हो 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 दीड दिवसाचा व्हिडिओ आलता की, बघितलं होता.
हो आणि आणि लक्ष्मीपाशी गणपती नसतो, एकच लक्ष्मी असते, तिला हातबी नसते, ती अशीच बुडीच असते.
हम्म.
होय,
हम्म.
हम्म. आणि आमच्या काय माहिती
काहीतरी असेल जे त्याचं शास्त्र ज्याच्या भागात.
कुणा कुणाला मान्य नाही त्या नुसते पेटेवर हे त्या पूर्ण बॉडी तसली स्टील
हम्म. हम्म.
कोळी लोकांच्या तसंच आहे.
लय वेगळ्या वेगळ्या पद्धती आहे त्या.
आमच्यातली एक बाई रसपताच्यात का नाही ती मेली बघा आता तिची सुना, तिला लक्ष्मीची लय हवस आहे, त्यांच्यात पहिल्यापासून लक्ष्मी नाही त्या.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते आपण नारळाचा कलश कसा मांडतो तसा कलश मांडते, सगळं असं करते डेकोरेशन.
हम्म. हां,
हो बरं आहे की मग हौस आपली.
सुलंका किचन
बघा किती टाइम झालाय बघूस तर दिवस मावळायला चाललाय.
साडेचार वाजले
हो, आणि आवरूया बाकीची पुढची कामं.
झालं बाई, उद्या करत करमायचं नाही
हां, उद्या करमायचं नाही
मग सगळं काढावं लागेल.
काढायला लागेल.
मग काय, उद्या संध्याकाळनं काढायचं निवांत दहाच्या पुढं काढायचं उद्या. बाया येते ते बघायला सात आठ वाजूस तर.
तुम्ही फक्त मुखवटा पॅक करून साड्याच्या गाड्या घालून ठेवायचं, बाकीचं ह्यांना काढा म्हणायचं.
ते लय हुशार आहे, त्यांचा लय हात चालतो पटापटा काम करा
हां चालतंय, काय अडचण नाही, प्रॉब्लेम नाही, काय सुद्धा अडचण नाही, करू शकतो मी सगळ्या गोष्टी.
हाय का नाही हो? तुमचा लय हात चालतो का नाही पटापटा काम करायला?
नाही नाही ग, मला येत नाही ग.
चालतोय की.
<laughs> बरं चला मंडळी, भेटूया अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.
आणि गणपती असतो एक दिवशी आपण खोबऱ्याचं मस्त मोदक करावं एक दिवशी.
हां
आज त्याला महिना झाला आपण दोघ जण मोदक करतोय.
नाही आता करू की गणपती असतो कधी बी करू एक दिवशी.
बरं चालेल, करा. चला मग, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद,
<laughs>
बाय.